आज दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाबोधी बहुउद्देशीय संस्था हिंगोलीच्या वतीने श्रावस्ती बुद्धविहार आनंदनगर हिंगोली येथे भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त मानवंदनेचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मभूमी महू मध्य प्रदेशचे अध्यक्ष तथा महाबोधी बहुउद्देशीय संस्थेचे सचिव एच आर धम्मदीप महाथेरो, भिक्खू धम्मबोधी श्रीलंका प्रशिक्षित आर्याजी रूपनंदा, सारनाथ कांबळे, नारायण दिपके, सुदाम लोणकर, आशाताई भालेराव, अन्नपूर्णाबाई इसावे, दिव्या इंगोले, अर्चना भिसे, वंदना तुरुकमाने, रमा दांडेकर, सूर्यकांता खंदारे, पुष्पा उबाळे, संगीता खाडे, जयश्री सपकाळ, रमाबाई इंगोले, रत्नप्रभा मनवर, सीमा कीर्तने, स्वाती खांदळे, स्वप्नाली रसाळ, वैशाली कांबळे, अलका धुळे, वंदना भरणे, सुनीता भालेराव, शकुंतला वाकोळे, तेजस्विनी भालेराव, भालेराव ताई यांची उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
नवीन वर्षामध्ये आपण दरवर्षी संकल्प घेतो ना, मात्र संकल्प असे असतात की ते सम्यक गतीचे असावे. मग मनाला वाईट, अरे मी तसा विचार केला होता, पूर्ण झाला नाही, कसं होईल बा, पश्चाताप व्हायला नको, हे ना, हे तर करायचं होतं. कोणी कोणी संकल्प करते म्हणजे काय आहे नवीन वर्ष सगळ्यांनाच माहित आहे. नवीन वर्षाची नवीन सुरुवात काहीतरी नवीन गोष्टीने केली पाहिजे, म्हणून आपण हा दिवस साजरा करतो. आपल्या सर्वांसाठी आपल्याला नवीन वर्ष काय, नवीन वर्षाची सुरुवात काय हे काहीच माहित नव्हतं. हे आपल्याला महापुरुषांच्या बलिदानामुळे, महापुरुषांच्या त्यागामुळे प्राप्त झालं. मग त्या महापुरुषांचे बलिदान, त्या महापुरुषांचा त्याग, त्यांनी सांगितलेला उपदेश आपल्या प्रत्येकाच्या लक्षात राहिला पाहिजे. पण आजच्या दिवशी आपण सर्वांनी सम्यक संकल्प करायचे काय, तर वर्षाची सुरुवातच पुण्यकर्मातून करायची. दान, शील, भावना ही त्रिविध गोष्टी ज्या आहेत हे आपल्या धर्मामध्ये बहुत खूप महत्वपूर्ण सांगितल्या जातात. अशी तीन गोष्टी कोणत्या आहेत? एक तर स्त्रियांचा विकास. काय स्त्रियांसाठी पहिली शाळा खोलल्या गेली सावित्रीबाई फुले यांनी, ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी पुण्यामध्ये पहिली शाळा एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला चालू केली. म्हणून आर्याजी तुमच्या पुढे बोलू शकत आहे आणि तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने महिला इथं बसलेल्या आहात. त्यानंतर दुसरी याच्याही पूर्वीची घटना आहे शौर्य दिन, की ज्या लोकांना समाजामध्ये हीन लेखल्या जात होतं, त्यांच्याकडे बल असून ताकद असून मात्र कुठलाही अधिकार नव्हता, माणूस असून माणसासारखं जगता येत नव्हतं, मात्र आपल्या सामर्थ्याने, आपल्या बलाने, आपल्या धैर्याने त्यांनी एक इतिहास घडवला. त्यांनी एक इतिहास घडवला आणि अठराशे अठराची जी क्रांती घडली ती एक जानेवारी अठराशे अठराला घडली. हा दिवस शौर्य दिन म्हणून साजरा करण्यात आला.
आपल्या त्रिविध लक्षण कोणते आहेत बौद्ध धर्मामध्ये? दुःख, अनित्य आणि अनात्म. दुःख, अनित्य आणि अनात्म. जीवनामध्ये दुःख आहे, अनित्य सगळ्या गोष्टी बदलणाऱ्या आहेत आणि अनात्मा आहे. आत्मा किंवा शरीर किंवा तुमचा हा आत्मा त्या आत्म्यात ते देह या आत्म्यात असं होणार नाही.